मंडळी, आता आम्ही चाललेलो आहोत. चला लेफ्ट जायचंय, राईट जायचंय, लेफ्ट जायचं. मग जरा दिमाग वापर, जरा दिमाग वापर. आता आम्हाला अजून एक माणूस जॉईन कर. खूप स्मार्ट आहे, खूप म्हणजे खूप स्मार्ट आहे. कैसा लग रहा तेरे को? बाकी आहे अजून. फोन करताय आहे, मी करते आहे, करणार आहे. बाकी सगळे पण रेडी झालेत, गाडीत बसलाय. मम्मी सगळ्यांची तयारी करून देते. दे दे ना. आमचा ड्रायव्हर रेडी आहे गाडी काढून. सो आम्ही पण चाललो. मंडळी, आता आम्ही चाललेलो आहोत. जसं मी तुम्हाला सांगितलं की काहीतरी आहे, म्हणजे कोणालाच माहिती नाही कुठे जातोय, तर मला पण नाही माहिती कुठे जातोय. जाऊया, बघू कुठे कुठे जातो, कुठे कुठे फिरतोय. थोडे थोडेसेच व्हिडिओ करणार आहे, कारण माझ्या मोबाईलला स्पेस नाही आहे. दीदी पोटी होईट आयटम म्हणून आले.
काय आयटम?
हे हे आणि हा चल आता चलो बाय बाय.
चुरगळलेले कपडे घातले.
म्हणजे बाय बाय नाही, चला चाललोय. म्हणजे रेडी आहोत. गेट पण मी ओपन केलाय. विषय असा आहे की कुठे चाललोय यांना माहिती नाहीये, तर मला असं डिरेक्शन द्यायला लागतं. चला लेफ्ट जायचंय, राईट जायचंय, लेफ्ट जायचंय, राईट जायचंय. मला मजा येते. दीदी तुला कसं वाटतंय कुठे चाललोय?
सांगत पण नाही कुत्री.
कुठे चाललो असेल तुला अंदाजे काय वाटतं कुठे चाललो असेल?
हा, काहीही अंदाजच नाहीये मला.
ए कुठे दिसत नाही. हा अंदाजे कसं वाट काय वाटतंय?
अंदाजच नाहीये मला आपण कुठे चाललोय हे चाललोय.
पण चांगलं आहे ना की चलो कुठेतरी निघालं असं तयार होऊन.
अरे पण आयडिया तर दे, कुठे चाललोय?
कशासाठी कशासाठी अरे कपडे ज्या लोकेशनला जातो त्या लोकेशनचे कपडे परफेक्ट आहेत बस.
तसे कपडे घालायला, असे कपडे घालून कुठे जायचं?
मी तुला सांगितलं ना,
धबधब्यावर वगैरे जायचं सोपं नाही.
धबधब्यावर चड्डी बनियनवरती आलो असतो ना, हे कसं लागलं असतं एवढं.
हा अरे
दिमाग दीदी, दिमाग वापर जरा, जरा दिमाग वापर,
पण इकडे समुद्र बिमुद्र पण नाहीये, मग आपण कुठे चाललोय?
मग जरा दिमाग वापर, जरा दिमाग वापर, विचार कर आणि मला दोन मिनिटात सांग. विचार कर, विचार कर, अजून विचार कर. तुला काय वाटतं आपण कुठे चाललो असेल? जाऊ दे दीदी, तू सांग. छान दिसतंय बाई. त्यावेळी थंबनेल व्ह्यू आहे, पण हा डमडम मला माझा व्ह्यू खातोय. एवढा मस्त, एकदम मस्त वाटतंय ना डमडम मला. Thank you रुपये. एकदम कडक. आणि मुलं इथे खेळतायत, तिथे सुट्ट्यात चालू त्यांच्या. एक नंबर व्ह्यू आहे.
कुठे मी चाललोय सांग तर.
कुठेतरी जायचंय हे बोलून मी ह्या दोघांच्या दोघांच्या नाही दीदीच्या डोक्यात जे पिल्लू सोडलंय आणि मला खूप मजा येते. ती एवढं शोधते ना की हा इकडे जात असू मे बी, इकडे जात असू मे बी.
आता तर काहीच कळत नाहीये कुठे जाऊ.
ठीक आहे ना, बघ ना मग. मग आता सस्पेन्स राहू दे ना, म्हणजे तुला पण अजून वाटत राहील पोचेपर्यंत की हे आपण कुठेतरी चाललोय, हे कुठेतरी चाललोय असं.
का चालू?
का चाललोय नको बोलूस प्लीज. सांग ना तुला काय वाटतं आपण कुठे चाललोय?
अरे पण माहितच नाहीये हे या साईडचं काय ते कसं सांगू तुला?
गेस कर ना, मला पण नाही माहिती, गेस कर.
कधी आलेच नाही इकडे.
आता आम्हाला अजून एक माणूस जॉईन करणार आहे, पण माझा प्लॅन फ्लॉप होऊ नये म्हणून मी त्या माणसाला आधीच कॉल केला आणि सांगितलं आपण सांगायचं नाही आपण कुठे चाललोय ते. स्मार्ट. आणि दीदी म्हणत होती की मी त्यालाच विचारणार होते, <laughs> पण मी खूप स्मार्ट आहे, खूप म्हणजे खूप स्मार्ट आहे. म्हणजे मी त्याला आधीच फोन करून सांगितलं की हे सांगायचं नाही आपल्याला. आणि तो थांबला आता तिथे त्याच्या त्याच्या लोकेशनला. माझ्या पोटात ना असं गुदगुद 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 होत आहे की कधी कधी आपण पोहोचणार आणि कधी कधी प्लॅन करणार. असं काय प्लॅन असं काय नाहीये, पण ठीक तरी पण असं आलंय बाहेर फिरायला तर असं क्युरियोसिटीने फिरतोय.
जर फालतू असेल ना काहीतरी.
फालतू तरी शंभर टक्के नाहीये, मजा कराल तुम्ही, इतपत चांगला आहे. चांगले फोटोज बिटोज काढू आपण, व्हिडिओ व्हिडिओ बनवू, इतपत तरी चांगला आहे. तर मी पुढे पुढे पोलीस स्टेशनच्या पुढे सांगितलंय मी,
हा. पोलीस चौकीच्या पुढे सरळ.
पोलीस चौकीच्या पुढे, हा सरळ सांगितलंय मी. मी माझं सांगितलंय हे पोलीस चेकपोस्ट आहे आबलोलीचं. आणि इथून पुढे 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 तो दिसतोय, तिथे थांबायचं आपल्याला.
तो बघ थांबलाय तू. मोबाईल घेऊन उभा आहे.
आणि मास्टर प्लॅनर इथे आहे. हे बघ, त्यांना सांगायचं नाही काही झालं तरी, ठीक आहे काय? ड्रायव्हर चेंज कळलं काय? त्यांना सांगायचं नाही आपण कुठे चाललोय. <laughs> बोल हो बोल हो बोल नक्की. हा ओके.
कडक. आता काय करू आता? ती माझा व्ह्यू खाते त्याला. फास्ट पण नाही जाते ते. इथं. आणि आमच्यासारखंच कोणाचं तरी तिथं पण फोटोशूट चालू आहे. फोटो रील काढते वाटतं. नाही, फोटो फोटो यो. चला गाईज, उतरा. गाईजांना उतरा, गाईजांना उतरा. तुम्ही काय बोलले? गाईजांना उतरा, गाईजांना नको.
मंडळी <laughs> आम्ही आलोय. दीदी दीदी कैसा लग रहा तेरे? प्लॅन सक्सेसफुल. तुला कसं वाटतंय? छान ना? छान फोटो येतील. अजून सनसेट व्हायचा बाकी आहे, अजून पाच दहा मिनिटं तरी आम्हाला छान फोटो काढायला मिळतील. दीदी तुला काय वाटतं? अरे दीदी एक नंबर दिस, कडक आधी येते त्याच्यात फ्रेम मध्ये.
आहेच मी छान.
कसं वाटतं तुला येऊन? असं इन्स्टंट प्लॅन व्हायला पाहिजे होता, म्हणून तर मी म्हणत होते काल की विचारू नको.
पण मी तुला म्हटलं नाही इथेच येणार.
ते तू नंतर बोललीस, तुला काल माहित होतं नाही ना? मजा आली. <laughs> जरा मज्जा करत जाऊ आता. इथं इथे छान फोटो बिटो काढू. तर आमचे आता बऱ्यापैकी फोटो काढून झालेले आहेत. ऋग्वेद तिकडे आहे आणि आम्ही छान छान फोटो काढलेत, टाकलेत नाही अजून कुठे, पण टाकणार मी तुम्हाला दाखवीन थोडे थोडेसे फोटो. कसं वाटलं दीदी तुला?
ही पण कडक दिसत असेल ना अशी. भातगाव कडक वाटते.
ही मेरा जी आहे आहे. म्हणजे मला हे सगळं घेता नाही येणार का? गाणं चालू आहे, गाणं बंद कर ना
परत बोल बरं.
झाडू घेऊन जा तुला
हे मला साफ करून पाहिजे, कोण देईल का साफ करून?
सरक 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 ना, थोडंसं सरक. छान दिसत असेल माझ्यावर फोकस असेल तर माझ्यावर फोकस.
तुझ्यावरतीच फोकस आहे त्याचा.
मस्त दिसतंय ना?
चांगली दिसतेस पण. आहेस ती.
आणि हा अबुल, तुला कसं वाटतंय इथे येऊन? जायचं. सांग ना कसं वाटतंय तुला येऊन? जायचं. कसं वाटतंय सांग ना येऊन? जायचं. आता काय करायचं, काय प्लॅन आहे? इथे झुमके झुमके घालून. Aesthetic aesthetic bro, aesthetic aesthetic aesthetic.
मंडळी, आमचे इथून आता फोटो काढून झालेली आहेत, मज्जा करून.
मला भीती वाटते.
आता आम्ही चाललोय खायला. ये चला, मला बसू दे, नाही तर मला ठेवून जातील, सांगतील तिथपर्यंत चालत ये. ते मला काय परवडायचं नाही. <laughs> मला बसू देत.
चालत पण गेलो असतं, पण चाललं असतं, परत चालत आलो असतो.
वजन नाही तुझं कमी आहे.
पण आम्ही तरी पण <laughs> जातोय. असू दे ना, तुझं काय आहे? हा, छान वाटतं एसी मध्ये गार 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 गार. मज्जा आली, मज्जा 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 आली आली. चला आता खायला.
चालू आहे काय ते? चालू असतं ते.
भाकरी आणीच मिळते माहिती आहे ना की जागा देत जा.
काय झालं? तिकडे का नाही बसतात? मग तेच म्हणलं ना, तिकडे असं व्ह्यूच इथे बसा ना.
माझं असं काय बघितलंच नव्हतं मी. मी त्याच मी त्याच फोनला स्क्रीन
तर मंडळी, प्लॅन एकदम असा चेंज झालेला आहे. मी तिथे खाणार होतो, पण तिथे अं, पण तिथे काय झालं, काहीच नव्हतं.
देना ऑर्डर.
ऑर्डर दे.
काय तुम्हाला काय खायचंय?
रेकॉर्ड ठेवतेस का ऑर्डर?
हो हो हो.
तर अं, विषय असा आहे की आता आम्ही घरी चाललोय आहोत. आम्ही ड्रॉप केलेला आहे, तर आम्ही जाणार घरी. पाणीपुरी पार्सल घेतलेला आहे, पाणीपुरी खाणार. दीदी, कसं वाटलं? सरप्राईज कैसा था? अच्छा था, मजा आया? मजा मजा आली पाहिजे बस, बाकी काही नाही. हा, दमलंच पाहिजे, हेच तर मेन आहे की. तुला काय वाटलं, मजा आली? सांग ना, मजा आली?
मजा आली.
येस येस, सक्सेसफुल. मला हेच पाहिजे होतं की ह्या दोघांनी मजा करावी बस. म्हणजे मजा नाही, मजा असं काय असं हे नव्हतं, पण ठीक आहे, असं फ्रेश व्हायला तो मजा आली. चलो बाय बाय. नाही, आम्ही जाऊन पाणीपुरी खाणार, घरी जाणार आता डायरेक्ट आणि पाणीपुरी खाणार आणि झोपून जाणार. सो बाय, आजसाठी एवढंच, बाय.